राम राम मंडळी, आज चुलीवरचं हरभऱ्या डाळीचं झणझणीत कालवण करायचं आहे.
म्हणून कालवणाला जरा टमाटो आणि कांदा बारीक चिरून घ्यायला लागली. कालवणाला जरा कांदा जास्त घातल्या शेवटी कालवण चांगलं लागत नाही. असं कांदा आणि टमाटो बारीक चिरून घ्यायचं. आता कढई तापले, ह्याच्यात जर तेल ओततो. फोडणीला एक चमचा मोहरी टाकतो, एक चमचा जिरे बी घालायचं आणि तमालपत्रीची पाने एक दोन तीन घालायची. बारीक चिरलेला कांदा बी घालतो या तेलात. कांदा बी तेलात चांगला लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचा. कांदा बी तेलात चांगला भाजल्याशिवाय कालवण बी चांगलं लागत नाही. आता कांदा भाजत आलाय, आता एक टमाट घालतो. टमाटो आधी कांद्यासंग घातलं का नाही की कांद्याला टमाटोला पाणी सुटतंय, मग कांदा लवकर भाजत नाही. म्हणून कांदा भाजत आला म्हणजे मगच टमाटो घालायचं. हरभऱ्याची डाळ रात्री भिजत घातली होती, तर डाळ कशी भिजली बघा ही. डाळीचं कालवण करायचं असलं का नाही, आदल्या दिवशी डाळ भिजत घालायची, म्हणजे डाळ बी चांगली भिजत्या आणि शिजत्या बी लवकर. आता कांदा आणि टमाटो चांगलं भाजले त्याला. आता जर हळद आणि चटणी घालतो की, अर्धी पळी चटणी. तेलात चटणी चांगली भाजून घ्यायची आणि मग त्याच्यात डाळ वाटायची. त्या डाळीचं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि मग त्याच्यात डाळ वाटायची. आता तेलात चांगली डाळ खालवर करून घ्यायची. आता डाळीत लगेच पाणी वतायचं नाही, जर तेलात डाळ खालवर चांगली करून घ्यायची आणि मगच पाणी वतायचं. ही डाळ तेलात चांगली भाजली, आता ह्याच्यात जरा पाणी वतायचं. आता ह्याच्यात जरा पाणी वततो आणि डाळ शिजायला जरा पाणी जास्तच घालायचं. आता ह्याच्यात मीठ टाकून जरा झाकून ठेवतो, म्हणजे चटक्या शिजते.
आज आमच्याकडं जरा पाऊस पाऊस करायला आले बघा. काय मध्ये दोन दिवस जी तावलं म्हणता आणि सकाळपासून बघा की वर ढग लोंबाला आल्यात. आता बारीक झिरमाट चालू झालंय.
डाळ भिजली होती त्यानं शिजायला लय उशीर लागत नाही. आता जरा शिजल्या का बघतो. नको डाळ शिजली. जरा कोथिंबीर टाकतो.
आता हे डाळीचं झणझणीत कालवण खायला तयारच झाले बघा. या गरम गरम चुलीवर दोन भाकरी करतो, तुम्ही जेवा आता. उतवण्याला जरा तव्यात पाणी होतो. कालवण घ्या आणि त्या बुट्टीतली दोन भाकरी घेऊन जेवा.
कच्च्यावर हरभऱ्या डाळीच कालवण लय भारी झाले यावं. आणि त्यात चुलीवर आरा लावून केलेली भाकरी लय गुळच्यात लागायला लागल्या. कच्च्यावर हरभऱ्या डाळीच कालवण लय चांगलं लागते अहो. आणि त्यात आरा लावून चुलीवर केलेली भाकरी लय कच्च्यावर हरभऱ्या डाळीच कालवण लय चांगलं लागते अहो. आणि त्यात आरावर भाजलेली चुलीवरची भाकरी. कच्च्यावर हरभऱ्या डाळीच कालवण लय चांगलं लागते अहो. आणि त्यात आरावरली भाकरी गुळच्यात चांगली लागत्या. कच्च्यावर हरभऱ्या डाळीच कालवण लय चांगलं लागतंय. आणि त्यात आरावर भाजलेली कडक हा. कच्च्यावर हरभऱ्या डाळीच कालवण लय चांगलं लागते अहो. आणि त्यात आरावर कडक भाजलेली कच्च्यावर हरभऱ्या डाळीच कालवण लय चांगलं लागते अहो. आणि त्यात आरावर भाजलेली कडक भाकरी गुळच्यात चांगली लागत्या.
अहो चुलीवर केलेलं जेवण चांगलंच लागते हो.
हे एक नंबर लागायला नाही ग.
अगं भाकरी झाल्यात, आता तू बी जेवाय घे की ग.
घेतो किंवा या दोन भाकरी राहिल्यात भाजून जरा, मग जेवतो की मी.
घे घे, आता पावसाचं वातावरण बी व्हायला आलंय, आवर लवकर.